योगासनामधलं कोणतं एखादं आसन जर आवडत असेल तर ते आहे शवासन. शवासनामध्ये कोणतीही हालचाल न करता अगदी स्तब्ध एखाद्या मृतदेहासारखं पडून राहणे म्हणजे शवासन. या शवासनावरून अनेक विनोदही झालेले आहेत. परंतु या शवासनामुळे एखाद्याचे प्राण वाचले आहेत हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण असे घडले आहे. कर्नाटकातील एका पस्तीस वर्ष महिलेचा हत्या करण्याचा प्रयत्न झाला. अगदी श्वास बंद झाल्यामुळे तिला मारेकऱ्यांनी एका खड्ड्यात टाकून पुरलं. पण योगा टीचर असलेली ही महिला खड्ड्यातून बाहेर आली आणि तिने पोलिसातही तक्रार दाखल केली. त्यामुळे त्या महिलेचे प्राण तर वाचलेच आणि आरोपींनाही शिक्षा झाली. महिलेला अवगत असलेल्या योगासनामुळे आज तिचे प्राण वाचले होते. आणि तिचे प्राण कसे वाचले किंवा तिने कोणती स्किल वापरली किंवा मारेकऱ्यांनी तिला मारण्याचा कट का रचला याबद्दल आज आपण ही कहाणी पाहणार आहोत. बंगळुरूमधल्या कृष्णराजपुरम येथील पस्तीस वर्ष अर्चना ही योगा टीचर आहे. गेल्या अनेक दिवसापासून ती योगाचे क्लास घेत आहे. आपला पती आणि दोन मुलांसह कृष्णराजपुरम येथे राहते. तीन महिन्यापूर्वी सतीश रेड्डी नावाचा माणूस अर्चनाकडे योगाचे क्लासेस घेण्यासाठी आला. तो रेग्युलर अर्चनाचे क्लासेसला येऊ लागला. या दरम्यान त्याची आणि अर्चनाची चांगलीच ओळख झाली होती. चोवीस ऑक्टोबरला सतीशने अर्चनाला बाहेर फिरायला जाण्याची इच्छा व्यक्त केली आणि चांगलीच ओळख झाल्यामुळे अर्चना सतीशसोबत फिरायला जायला तयार झाली. पण सतीशच्या डोक्यात एक वेगळाच डाव सुरू होता. सतीश आणि अर्चना एका खाजगी गाडीतून सोबत एका शहरात फिरले आणि नंतर सतीश तिला खाजगी वाहनातून एका निर्जळ स्थळी घेऊन गेला. तिथेच त्याच्यासोबत त्याचे आणखीन तीन साथीदार गाडीत बसले आणि आता त्यांनी अर्चनाला मारहाण करायला सुरुवात केली. पण अर्चना प्रतिकार करत होती, पण त्यात चौघांच्या पुढे तिचा काही निभाव लागला नाही. हळूहळू अर्चनाची शारीरिक हालचाली कमी झाल्या आणि तिचा प्रतिकारही मंदावला. त्यामुळे मग सतीशने एका केबलने तिचा गळा आवळून तिचा खून करण्याचा प्रयत्न केला. आता अर्चनाचा पूर्ण श्वास बंद झाला होता. मारेकऱ्यांनी आता तिचा मृत्यू झाला असे समजून तिला एका ठिकाणी जंगलात पुरण्याचा निर्णय घेतला. म्हणून ते चौघांनी तिला एका जंगलात आणले होते. तिच्या अंगावरील सर्व दागदागिने, तिच्या जवळचे कॅश आणि इतर वस्तूही त्यांनी तिच्याकडून काढून घेतल्या.
हे सर्व करताना अर्चनाची कोणतीही हालचाल होत नव्हती, ना तिचा श्वास चालत होता, पण ती जिवंत होती. आपण शक्तीच्या बळावर या चौघांचा सामना करू शकत नाही, त्यामुळे तिने युक्तीचा प्रयोग करण्याचे ठरविले आणि तिला अवगत असलेल्या प्राणायामातील श्वास रोखून धरण्याच्या स्किलमुळे आज तिचा प्राण वाचला होता. सतीशने तिचा गळा आवळल्यानंतर तिने आपला श्वास रोखून धरला आणि ती निपचित पडून राहिली. शवासनात माणूस पडून राहतो तसा तिच्या या स्किलमुळे सतीशला व त्याच्या साथीदार यांना प्लॅन सक्सेसफुल झाला असे वाटले आणि तिच्या शवाची विल्हेवाट लावायचं त्यांनी ठरवलं. दागिने लुटून जंगलापर्यंत येईपर्यंत आणि खड्ड्यात तिचा मृतदेह पुरेपर्यंत अर्चनाने आपला शवासन सुरूच ठेवला होता. कठीण परिस्थितीतही तिने असं त्या मारेकऱ्यांना बिलकुल जाणवू दिले नाही की ती जिवंत आहे. या चौघांनी तिला खड्ड्यात पुरले आणि त्यावर माती झाकून ते दागिने व पैसे घेऊन लंपास झाले. ती गेल्याची खात्री पटल्यानंतर अर्चना शवासनातून जागी झाली आणि तिने खड्ड्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न केला. तिची हालचाल काही लोकांनी पाहिली व तिला त्यातून बाहेर काढली, परंतु तिची इतका वेळ श्वास रोखून घेतल्यामुळे तिची हालत खूपच खराब झाली होती आणि तिच्या अंगावरचे कपडे फाटले होते. तेव्हा गावकऱ्यांनी तिला अंगावर कपडे घालण्यासाठी दिले व तिला तिची तब्येत सुधारण्यास मदत केली. त्यानंतर अर्चना पूर्वस्थितीत आल्यानंतर ती गावकऱ्यांसोबत तेथीलच पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि तिने झालेला प्रकार सगळा पोलिसांना सांगितला. हा सर्व प्रकार ऐकून पोलीसही हादरले. तिच्या सांगण्यावरून पोलिसांनी लगेच तपास करायला सुरुवात केली आणि त्यांनी सतीश रेड्डीला व त्यांच्या साथीदारांना पकडले. त्यांच्या तिच्या हत्येच्या मागे एक मोठा खुलासा समोर आला आहे, ते म्हणजे अर्चना आणि तिचा पती यांच्यामध्ये काही वाद निर्माण झाली होती. त्यामुळे त्यांचे संबंध ताणत होते आणि त्यांच्यामध्ये सतत वादविवाद, भांडणे होत होती. पण याच दरम्यान तिची ओळख तिच्या पतीचा मित्र संतोष याच्याशी झाली आणि ते दोघं संपर्कात होते. आता संतोषची पत्नी बिंदू हिला आपल्या नवऱ्याचे अर्चनाशी अनैतिक संबंध किंवा त्या दोघांमध्ये अफेअर चालू असल्याची शंका वाटत होती. त्यामुळे या सर्वांचा राग येऊन तिने रागाने सतीश रेड्डीला अर्चनाला मारण्याची सुपारी दिली होती. याआधीही सतीशवर अनेक गुन्हे दाखल आहेत. आपण प्रायव्हेट डिटेक्टिव्ह आहोत असं ते लोकांना दाखवायचा. संतोषची पत्नी बिंदू हिने सतीशच्या बँक अकाउंटवर काही पैसे ट्रान्सफर केल्याची घटना समोर आली. तसेच त्यांच्यामध्ये रोख व्यवहारही झाला.
होता. अर्चनाची सुपारी मिळाल्याच्या नंतर ती साध्य करण्यासाठी त्याने अर्चनाच्या योगा क्लासेसमध्ये आपले नाव नोंदविले. या दरम्यान त्याने अर्चनासोबत संपर्क वाढविला आणि तो तिच्यावर पाळत ठेवू लागला होता. ती कुठे जाते व काय करते या सर्वांवर त्याची बारीक नजर होती. तब्बल तीन महिने तिच्यावर लक्ष ठेवून तिच्यासोबत वाढलेल्या ओळखीचा फायदा घेत त्याने तिच्याशी मैत्री केली आणि अर्चनाचा सुद्धा त्याच्यावर विश्वास बनला होता. त्याचा फायदा घेत त्याने चोवीस ऑक्टोबरला अर्चनाला बाहेर फिरण्यासाठी जाण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्याच्यावरील विश्वासामुळे अर्चनाही तयार झाली आणि हा पुढील सर्व प्रकार घडला. दरम्यान पोलिसांनी सतीशला सतीश आणि त्याच्या तीन साथीदारांसोबत बिंदूलाही ताब्यात घेतलं आहे. बिंदू आणि सतीशमध्ये झालेल्या ऑनलाईन बँकिंग देवाणघेवाणीचा पुरावा देखील पोलिसांच्या हाती लागला आहे आणि बिंदू आणि सतीशने आपला गुन्हा देखील कबूल केलेला आहे. आणि ज्या गाडीतून सतीशने अर्चनाला फिरायला नेले होते ती गाडी काही दिवसापूर्वी चोरी झाल्याचे पोलिसांना समजले. आता या सर्वांवर चोरी, अपहरण, खून असे अनेक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अर्चनाची वैद्यकीय तपासणी करून तिच्यावर उपचार केले गेले आहेत. परंतु या सर्व प्रसंगानंतर अर्चनाच्या प्रसंग अवधानाचे कौतुक केले जात आहे. चार चार जण आपल्याला मारण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आपण आता वाचू शकत नाही हे समजून सुद्धा तिने आज आपल्याजवळ असलेल्या प्राणायामाच्या स्किलने आपले जीवन वाचवले. प्राणायामामुळे आपल्या शरीरासाठी अनेक फायदे होतात हे आपण ऐकले आहे, पण याच प्राणायामामुळे आपण जीवसुद्धा वाचवू शकतो हे अर्चनाच्या धाडसाने आपणास सांगितले आहे. ही कथा आवडल्यास प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.